स्वयंपाक काय करायचं आहे आईला काय विचारायला असतो तिला काय विचारायचं तुझं तू कर तु करते राणीस तू राणी राणी सारखं राहा तर आज आईच्या लेकीच्या लेकीचा गॅदरिंग आहे तुला कनी नाव काढल्याशिवाय आणि काढी टाकल्याशिवाय काही गमत नाही तर... तुला काय म्हणायचंय मला सांग हे सगळं असं विचार करून करून पिकली आणि सरळ साधा मी विचार करत काय नाही बोललो मला माहित आहे तू कसला कस बोलायला सगळं मला माहित आहे माझी आई मी लक्षात ठेव तर आमच्या देऊचा फोन आला देवकीचा कि मामीला आजीला हर्षला सगळ्यांना पाठव आणि आमच्या आई साहेब पुस्तक वाचायला बसल्या होत्या मी म्हटलं आई देऊचा फोन आहे आणि गॅदरिंगला संध्याकाळी तुला यायचं आहे असं बोलल्या बोलल्या पुस्तक वाचायला सोडून आई तुम्ही बसल्या पुस्तक वाचायला सोडून मी अजिबात उठले नाही वरचा देव आला तर उठत मी सगळं झाल्यावर मग मी बैठक तुला काय वाटलं <laughs> बरोबर तिचा फोन आला तुझं झालं ते म्हणजे टायमिंग फोन आलता तू बोलास बोलून आलो तुला ऐकू आलं ना मी काय बोलाल तो कस इथं आला तू बोलालतास मी करालस पुस्तक वार्ताला उठून उठत हे करत नाही मी कधी उठत नाही लक्षात ठेव बर ते येणार का हा प्रश्न जेव्हा जाणारच आहे तू काय सांगाल ऐकत पूर्ण ती काय विचारली मला येणार आहे काय विचार मी तुला विचारलो मग तू काय म्हटलीस तू कल्याणीकडे बघितलीस मी तुला काय म्हटलो की बाबा जाणार आहे का नाही ते सांग तू तिच्याकडे काय बघाल तीस असं करून बसली ती मी म्हटलं हिला एवढं काय टेन्शन आलं असं करून बसल्या म्हणून तिच्याकडे बघाल मी <laughs> काय त्याला भेट नाही लक्षात तुझ्या बायकोला माझ्या सोन्याला

तुझ्या चेहऱ्यावर नाही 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 अशी बसली ती मी म्हटलं एवढा येईल काय टेन्शन आहे पण तुझ्या चेहऱ्यावर ती एवढंच काय नव्हत नाही तू जा रे नाही मी बघितलो बऱ्याचदा तू बोलताना घाबरती नाही मी घाबरत मी तुला सांगतो घाबरू नको राणी तू राणी आता बायकुल म्हटलं सगळ्यांनी बरं हात असं ठेवून असतोस की सगळ्याच्या चेहऱ्यावर तसं नाही आई प्रेम आहे तुझ्यावर बायकोवर पण प्रेम आहे दोघी ना खुश ठेवाय वा काय आता बघ सोडण्यासारखी बायको मिळाल्या तिथं तिथं कौतुक केलं पाहिजे बायको बायकोचं कौतुक नवराच करू शकतो तुझं कौतुक तुझं कौतुक पप्पा करतात कि नाही करतात की नाही <laughs> करतात की नाही आम्ही म्हटलो तर चुकाला तुम्ही म्हणून कोण कशाला बोलतोस नाही नाही चुकून जर मी पप्पाला म्हटलो चुकालाय पप्पा तुम्ही पप्पा कसं सगळं मान्य करतात तुझ्यामुळे हे सगळं झालं मग अरे गुन्हा काय बाबा आमचा या पप्पा जरा या का इकडे जरा या आईच्या बाजूला या काय ते बाजूला बाजूलाच आहेत की काय मी काय म्हटलो पप्पा माधे मध्ये बोल नकोस मध्ये मध्ये किटकिट करून करून आमचा बाबा बारीक झाला व्यायाम करून बारीक झाला नाही मी काय म्हटलं पप्पा पप्पा आमचे कायम मान्य करतात की बाबा मी आज जे काय आहे ते अश्विनीमुळे आहे सत्य आईमुळे आहे बरोबर तुम्ही बाजू घेताय की नाही आईची आईची बाजू नाही नाही घेताय नाही सांगा घ्यायला का नाही सांगा मग समजा मी माझ्या बायकोची बाजू घेतलो काय चुकलं नसते होती नसते पण मला एवढं म्हणायचं बरोबर मी समोर कधीच घेत नाही तिची बाजू माघार घेऊन जाऊ माघार कोण तर कौतुक करायला आपण काय ठेवून कोणतं नाही नाही कौतुक तर करायला माहित नाही तुला माहित नाही पण मी आईला आता स्पष्ट बोलू काय थांब तू मध्ये बोलणं व्यवस्थित सांगतो की समजा मी काय सांगितलं दोघांना जर घरात राहायचं असेल तर काम करत राहावं लागणार दोन टाईम व्यवस्थित खायचा असेल तर काम करत राहावं लागणार व्यायाम होते काम करावे अरे व्यायाम <laughs> म्हातारपणात चूक घ्यायचं असेल तर दोघांनी काम करत राहायला पाहिजे घरात काम काय करणार आहे मला पटलं पाहिजे सगळं असं द्यायचं तर धनंजय आणि कल्याणी तुम्हाला दोघांना व्यवस्थित राहायचं असेल तर काम करत राहायला पाहिजे माणसांना आपलं नाव मोठं केलं पाहिजे काम मोठं केलं पाहिजे त्याच्यातनं बऱ्याच जणांचा उदरनिर्वाह होते हे असं सगळं पप्पानी मला बोललं पाहिजे पप्पांनी काय केलं माहिती काय माझा जबाबदारी दिली नाही पप्पा काय करतात पप्पा व्यवस्थित घर चालवतात अगं चांगलं बोलले आई चांगलं आले बिबोच्या घरात किल्ली तुझ्या ताब्यात दिले काय तुम्हाला किल्ली ताब्यात बघितलं पप्पा खोतच रक्त चांगलं सांगालोय मी आमच्या वडिलांनी आम्हाला काय कमी पडू दिलं नाही सगळं केलं हे सांगालोय हे तर काय तिसरंच असते हिला भांडणं पाहिजे काय तुम्हाला खरं सांग काय हिला भांडणं पाहिजे आता चाललंय ना व्यवस्थित सगळं आता हिला भांडणं पाहिजे बस बाबा माझा काळा पडला तुझ्या टेन्शन न गोरपार होत म्हणजे पप्पा अग आमच्या बाबा सांगत तुझं लग्न झालं अख्खं खोत परिवार सुधारलं तू काय सांगायला बाबा सुधारला रे माझं वैशिष्ट्योतांचा परिवार सुधारला हे मान्य खोताचा परिवार सुधारला हे मान्य कर रांकल लागले खोत आमच्या बाबा आणि आग तू मी बाबा मी बाबा वर चाललोय रेल्वेवर पाटम्याच्या डब्यात मीच आहे पटलो निवांत इंजिनला कारण काय इंजिनला इंजिनला ताप नाही पाठी वाढायचं त्याच्या दंड बघितलं बायसी बघितलं पासष्टाव्या वर्ष कसा आहे हात काय आता ते हात दाखवलाय दंड बुद्धामधी दंड दाखवलायचा या असं आहे बॉडी बॉडी आहेत म्हणजे कसा आहे फिटनेस कसा आहे वाघ कसा आहे टायगर आहे बी जिंदा आहे अजून पप्पांनी सांगितलं पाच वर्ष धनंजय तू फिर फिर बाबा दुकानात अगं पप्पा दुकानात बसवायचं कारण तुला सांगतो तुला खरं सांगतो बचाटसाहेब जरा माझा विचार तुम्हाला पडतात काय बघा माझा विचार पडतात काय बघायचं काय साहेब या या बसा आई गाईल पप्पा तुम्ही आहे का बटाट साहेब मला सांगा ज्या ज्या व्यक्तीनं म्हणजे वय झाल्यानंतर साठ पासष्टी नंतर रिटायरमेंट घेतली आणि घरात बसलं त्या त्या व्यक्तींचं वय त्या त्या व्यक्तींचं ताकद कमी होत गेली का नाही आणि जी व्यक्ती शेवटपर्यंत काम करत राहिली आपल्या व्यवसायात असेल किंवा आपल्या नोकरीत असेल किंवा घरात हा त्या सगळ्या व्यक्ती आज सुद्धा ठणठणीत होत्या का नाही शेवटपर्यंत ठणठणीत होत्या नाही आज आमचा पप्पा पासष्टाव्या वर्षी ठंठणीत आहे की नाही काम करतात मग थंठणीत आहे आता मला सांगा मी जबाबदारी दुकानची अजून घे ना व्यवस्थित का ना उद्या आमचा बाबा रिटायर झाला आणि कुठं फिरायला गेलं पप्पा मग डोक्यात काय काम नाही मग काय करणार मग तासभर हिघडं मग तासभर तिकडं मग बचाट साहेबांकडे मग बंड्यांकडं मग उरुणकरांकडे मग वर्माकडं मग सारखं फिरायला जावा हिघडं जावा तिकडं जावा मग सगळं आलं मग त्याच्या तब्येत हळूहळू काय होते माणूस बुद्धीनं जिथं थकतोय काय जिथं माणूस विश्रांती घेतोय ना तिथं माणसाचं वय ॲटोमॅटिक शरीर साथ दिन कमी करतोय माझं काय चुकलं आमचं चुकलं बाबा काम करतो तू तू काय काम करू काय काम आहे एकटं कुठं फिरायचं मग मी घेऊन फिरतो की सांग काय माहिती आहे का पोर घेऊन फिरलेलं कशाला पोरायला घेऊन कवितेला घेऊन फिरतोय बाबा फिरतोय तुला मला एक सांग एकदा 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 काय एकदा विषय कर एकदा काय बोललो आता आमच्या आईचं उदाहरण दे काय एक मिनिट मध्ये बोलाय नाही मी बोलावलं ना माझ्या समोर आवाज काढाय नाही कोण तुझा आवाज कमी कर आमच्या असं तू म्हणायस बोलते का काय मी काय म्हणतोय माझं म्हणणं एवढंच आहे हो बसाट साहेब आता आई घरात काय काम करतो आज राज आयुष्य अहो ऐ ऐका ऐक ते भाजी निवडाल ते आम्ही तुझ्या समोर आणून ठेवतो तेवढ्या पुरतो ऐक मी काय म्हणतोय आम्ही तुला विश्रांती द्यायला बरोबर आहे बऱ्यापैकी घरातली कामाचा लोड ह्याच्यावर कमी केला खाय शपथ घ्या सांग केलाय की नाही बघितलं तर हे का केलो आम्ही विश्रांती ऐका विश्रांती मिळतात अगा असं तू मला बोलत जा तर हिला आम्ही विश्रांती देण्यासाठी हा आई पूर्ण तर करतो तर ह्या असं असं केलं तू तेवढं आता मला सांगा आमच्या ही तब्येत बघा आता कशी झाली अशी झाली काम करून तुमची काम आम करून आमच्या परान नाही सगळं टेन्शन तुला लेकीनचं आहे सगळं टेन्शन तुला लेकीनच आहे नुसता लेकींच्या नातवांचं आहे असं तू म्हणताय नुसतं दर दोन दिवसाला दिसाला मग तेच सांगा लेखी हाय मान्य कर ना सोड ना विषय काय पाहिजे आपल्याला आपल्याला कशाला पाहिजे आहे दिल्या घरी सखी रहा मुली बघू हा हा मी काटेकोरपणाने नियम पाळणार माझी भुरगी दररोज इथे यायला पाहिजे मी घर जावाईच करून घेणार आहे ताप नाही डोक्याला मी गो म्हटलं चालत नाही म्हणून दिला घरी दिल्या तिला ह्याच घरात देणार ना जावाय इकडे आणणार दे मग तो दिला घरी शिक्की राहणार तू आई माझी काळजीच करू नकोस काळजी करू माझा प्लॅन एवढा परफेक्ट आहे पोरगा आता दहावीला माझं वय अडतीस आहे आणि लईतली दोन वर्षे मी लईत लिहित चाळीस एक्केचाळीस सांगतो ऐक तुला चाळीस एक्केचाळीस एक्केचाळीसला पोरग्याला दुकानात येणार चार वर्ष पोरग्याला ट्रेन करणार डायरेक्ट पंचायतीला रिटायर पोरग्याच्या ताब्यात बोमलच फिर पंचेचाळीसाव्या वर्षी पोरग दुकानात असल माझ्या माझ्या पंचेचाळीसाव्या वर्षी तुम्ही केलेल्या चुका मी करणार नाही मी अडकणार नाही पैसे मिळवण्याच्या नादात मी मिळू तर पैसे कसे मिळवत होते काय काय करतो तू काळजीच करू नका तेच म्हटलं रांगोळी काय याला कशाला कशाला मला पटत नाही बटाटे साहेब पटत नाही तुम्हाला पण चांगलं माहित आहे आणि माझ्यासमोर आवाज वाढवतो नकोस ना काय नाही तुला सांगालो मी मला सांग म्हणून आवाज वाढवू नको तर मान्य करायचं नाही मी मान्य काय करून दाखवला काय दाखवला खरंच काय करून नाही हे दाखवला खरं ह्याच्या पाठीात ठेव हा बायको ते सांगत नाही आमच्या पप्पाच्या पाठीमागे मग हिची साथ आहे पाठी मग बायकोची माझ्या बायकोची आणि माझ्या आईची साखर आईचं नाव काय दुखलं नाव पहिलं आणि दुसरं काय दुखलं आई म्हणजे मीच हो आई म्हणजे मी आई एक लक्षात घे तू अभिमानानं सांगायला पाहिजे साक्षात विठ्ठल माय जन्माला आलाय पोटाला म्हणून

तिथे गेल्यानंतर कळलं म्हणजे मला मी हसू काय रडू हे मला कळालं नाही मी हसू काय रडू हे मला कळालं नाही कारण गोष्ट अशी होती की कविताला दिवस आता काय बोल काय कळस मग दुकानदार काय सांगाल्यास मग बाबा गेले दुकान लागू दातो काय मला शेवटी पोटा पण मला बघा टेन्शन नाही आहे मला आईची काय मी तुम्हाला सांगतो जर म्हणजे मला जर घर माझ्या ताब्यात दिलं नाही तर माझं अख्खं घर म्हणजे चार हजार आठशे स्क्वेअर फूट बांधकाम एरिया येऊ सगळं आईला पुसायला होणार माझ व्यायाम नाही सर आणि चार बायका लावीन जेवण करायला धुण्याला बांड्याला पण हे काम आईनं करायचं बाहेरच सगळं लुटून आईनं काढायचं सगळं पुसून आईनं घ्यायचं त्याचं कारण वायाम शारीरिक जे एनर्जी म्हणतो ना आपण ती आली पाहिजे मला काय मला अजून पडले फुट आयुष्य काय आता तुमचं पप्पांचं कसं झालं आता तुम्ही साठ पासटीला टेकला सर तुमच्याकडं आता राहायला वेळ कमी आता तर म्हटलं वेळ कमी दिसते कमी दिसते ग पण शेवटी कसा पप्पा तर मेंटेन करतात पप्पा मेंटेन करतात पण तुला गरज आहे मेंटेन करायची तुला गरज आहे व्यायाम करायची आई तुला गरज आहे चालण्याची तुला गरज आहे तुझी चरबी कमी करायची गर नाही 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 मी सांगतो मी प्रामाणिकपणानं तुला घरात म्हणजे तू इथनं तुम्हाला सांगतो बटाटा साहेब उठली की ह्या सोफ्यावर बसत्या आणि हिथन उठली की त्या गाडीत शीटवर बसत्या नशीब म्हणतोय आम्ही ह्या सोप्यापासून त्या गाडीपर्यंत चालत जात्या उठून बघू उठ रे आता हे जी सांगतो तुम्हाला बटाटा साहेब माझ्या बायकोनं कधी माझ्या बायकोनं मुद्दाम गॅस चालू आत गेला त्या निमित्तानं माझ्या आई उठत्या व्यायाम काय विचार माझ विचार चुकतात काय बसाटे साहेब माझ विचार चुकतात काय का, सांगा चांगला आहे की नाही विचार कळलं पाहिजे काय मी आता बसलोय कोणीकडं तोंड आहे माझं सांगा आता माझं तोंड आहे सांगा ही दिशा कुठली कोण बसतंय दक्षिणे तोंड करून साक्षात ज्योतिबा आणि पंचमुखी आणि हनुमान दक्षिणेला तोंड करून असे माझ्या तोंडात न करत श्रीकृष्ण बोलतो लक्षात ठेव मी जे बोलावय ते लक्षात ठेव तुला आयुष्यात उपयोगी पडेल आणि माझ्यासमोर काय नाही तुला सांभाळूय माझ्यासमोर डोळं आणि बोट खाली काय असं तू मला म्हणत जा <laughs>